संवाद साधणार आहोत.
काय कसं कर
सर, काय सांगाल, एक वक्तव्य जे आहे ते अनिल परबांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे, या वक्तव्यासंदर्भात आपल्याला काय वाटतं? नेमका त्याचा अर्थ काही वेगळा होता आणि वेगळा धरण्यात आला असा आहे का?
नाही, मला असं वाटतं की खरं तर अनिल परबांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये सांगत असताना, जे नंतर मी ऐकलं कारण मी त्यावेळेला नव्हतो, पण ते म्हणाले की ज्या वेळेला त्यांची पार्टी फुटली त्यावेळेला त्यांच्यावर अशाच पद्धतीचे दबाव आणि कित्येक तरी शिवसैनिकांवर दबाव अशा पद्धतीने होते. तो अत्याचार, अन्याय अत्याचार जसे संभाजी महाराजांना झाले तर पक्ष बदलण्यासाठी आमच्यावर सुद्धा झाले, अशा प्रकारचं ते होतं. ते काय फार मोठं त्यांनी काय स्वतःची तुलना संभाजी महाराजांबरोबर केलेली नाही, पण हे जे कोण बोलत होते तावा तावाने, त्यांच्यापैकी काही भडवे आतमध्ये असे आहेत जे वरच्या सभागृहात आहेत, ज्यांनी ट्विट केलं होतं ना, संभ आपल्या स्वतःच्या कुत्र्याचं नाव काय ठेवलं होतं, शंभू. लाज वाटाय पाहिजे निर्लज्जपणे. त्याच्यानंतर म्हणे माफी मागितली, लोक मारतील ना चपलेने. म्हणजे असे लोक ते तिकडे त्याला माफी मागायला सांगतात आहेत. म्हणजे हे आर एस एसचं एक षडयंत्र आहे. आमची दैवत आहेत त्यांच्याबद्दल असं काहीतरी त्यांच्या बदनामीचं वाक्य बोलायची आणि नंतर माफी मागायची. छत्रपती शिवाजी बा महाराजांबद्दल प्रत्येक शब्दामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलतात का नाही? मग त्या राहुल सोलापूरकरला आणि त्या कोरटकरला आतापर्यंत पकड पकडलं? जे औरंगजेबाच्या बाबतीमध्ये अबू आझमीचं झालं, जे योग्य आहे, ते अतिशय योग्य आहे, त्याला झालेली सजा आम्ही सगळ्यांनीच मागणी केली होती, त्याचं त्याचं सस्पेन्शन झालं पाहिजे, त्याच्यावर एफ आय आर झाला पाहिजे. यांच्यावर का नाही एफ आय आर झालाय सांगताय, मग त्यांना का पकडलं नाही? सक्षम आहेत ना देवेंद्र फडणवीस, सक्षम आहेत ना.
म्हणजे कुठेतरी वरदहस्त आहे त्यांच्यावरती.
नाही, वरद असतं असं मी काय असा शब्द वापरणार नाही, असला मी मी इथल्या खालच्या थरावर जाणारा माणूस नाही. पण माझा सरकारला प्रश्न आहे, ज्यामुळे या महाराष्ट्राची प्रतिमा डागाळली जाते, ज्यामुळे आमच्या दैवतांची बदनामी होते आणि ते बदनामी करणारे राजरोसपणे उजळ माथ्याने फिरतात आहेत, त्यांना पकडणार कधी? त्यांना त्यांना दंडित करा, हे माझं म्हणणं आहे.
मुंबई ऑफिसवरती आर्थिक तंगी आली आहे काँग्रेसच्या, असं काय झालंय का? कारण की
नाही, मला ते माहीत नाही, पण माझी मला माहिती अशी मिळाली की एम एस सी बीचे काही लाखो रुपयाचे बिलं थकलेली आहेत, ही थकता कामा नयेत. त्याचं कारण असं आहे की मी सुद्धा जवळजवळ तीन वर्ष मुंबई काँग्रेसचा अध्यक्ष राहिलो. कर्मचाऱ्यांचे पगार असतील किंवा हे बिलं असतील किंवा आम्ही ह्याचे भाडूत आहोत ना, आम्ही ह्याचे आपल्या हे डिपार्टमेंट तुमचं
M M R D
नाही, एम एम आर डी नाही, P W D P W डीच्या त्या जागा आहेत, त्या आम्ही भाडं त्याचं त्याचंही काहीतरी थकलं अशी माहिती आहे, मला माहीत नाही.
P W D
पण हे कधीही घडलं नव्हतं मुंबई काँग्रेसमध्ये, मुंबई काँग्रेसच्या ऑफिसमध्ये. ज्या काँग्रेसच्या ऑफिसमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू बसले होते, सरदार पटेल त्या ऑफिसमध्ये बसलेले आहेत, इंदिरा गांधी येऊन गेलेले आहेत, सोनिया गांधी येऊन गेले आहेत, राहुल गांधी येऊन गेलेले आहेत, आमचे सगळे नेते तिथे येऊन गेले त्या वास्तूमध्ये. त्या वास्तूची आजची अवस्था जर पाहिलीत आपण, ती अतिशय दयनीय, अतिशय वाईट. आणि जे काय ऐकायला मिळतं ते जर खरं असेल, जे खरं आहे असं तिथलेच लोक सांगतात, तिथले कर्मचारी सांगतात आहेत, अतिशय वेदना होतात आहेत. आणि अध्यक्षा ह्या स्वतः खासदार आहेत, बारा वर्ष मंत्री राहिल्या, काय असं कसं होऊन चालेल?
त्यांचं दुर्लक्ष होत आहे का कुठे
नाही, दुर्लक्ष होतंय की नाही ते त्यांना विचारा, पण जे होतंय ते चांगलं नाही आहे. मुंबई मुंबईचे कर्मचाऱ्यांचे पगार असतील किंवा मुंबई ऑफिसची ज्या काय बातम्या आज झळकतात आहेत, हे लाजीरवाणं, अतिशय दयनीय आणि प्रचंड मनाला दुःख देणार आहे.
कर्मचाऱ्यांचे? जर पक्षाची जर पक्षाची खरंच आर्थिक परिस्थिती जर कमजोर असेल तर पुढची काय भूमिका काय असेल भाई जगताप?
त्यांना विचारा, त्यांना विचारा. भाई जगतापांची.
नक्कीच आपल्यासोबत भाई जगताप होते. नेमकं काँग्रेसच्या मुंबई ऑफिसवरती नेमकी कोणत्या प्रकारची आर्थिक तंगी आली आहे या संदर्भात त्यांनी आपल्यासोबत चर्चा केली. त्यांनी सांगितलं की ज्या अध्यक्ष आहेत त्या खासदार आहेत, लवकरच हा निर्णय जो आहे तो घेण्यात येईल. नेमकं काय प्रकरण झालं या संदर्भात त्यांनी आपल्याशी संवाद साधलेला आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.